वेस्टर्न कल्चर हे जेन्झीजमध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळतं आणि त्यामध्येच येते ती म्हणजे डार्क कॉमेडी. आजकाल जेन्झीजमध्ये डार्क कॉमेडी ही इझी ॲक्सेप्टेबल झाली आहे. युट्यूबर आणि कॉमेडियन समय रैनाने सुरू केलेला त्याचा dark comedy show India's Got Latent हा सुरुवातीपासून ते आतापर्यंत सतत वादामध्ये अडकलाय. कधी कंटेस्टंटने केलेल्या जोक्समुळे तर कधी शो मध्ये आलेल्या गेस्टच्या स्टेटमेंटमुळे. युट्यूबर रणवीर अलाहबादिया हा नुकताच या शो मध्ये गेस्ट म्हणून आला होता आणि त्याच्या एका डार्क कॉमेडी अश्लील जोकमुळे हा शो आणि तो स्वतः वादामध्ये अडकलाय. महाराष्ट्र सायबर पोलिसांनी या प्रकरणी कारवाई सुरू केली असून हे प्रकरण काय आहे हे आपण पाहूया. India's Got Latent या शोमध्ये रणवीर अलाहबादियाने केलेल्या त्याच्या डार्क कॉमेडी अश्लील जोकमुळे सोशल मीडियावर रिॲक्शन्स आल्या. आई वडिलांच्या नात्याबद्दल केलेल्या अश्लील जोकमुळे त्याला ट्रोल आणि निगेटिव्हिटीला हे सामोरं जावं लागलं. शोचा नुकताच रिलीज झालेल्या एपिसोडमध्ये युट्यूबर आणि पॉडकास्टर रणबीर हा गेस्ट म्हणून आला होता. त्याच्यासोबतच युट्यूबर आणि कंटेंट क्रिएटर आशिष चंचलानी आणि इन्फ्लुएन्सर अपूर्वा मुखिया हीही आली होती. या एपिसोड्समध्ये अनेक डार्क आणि अश्लील जोक्स हे केले गेले. एपिसोड जसा रिलीज झाला तशा चर्चा या सुरू झाल्या. हे प्रकरण इतकं मोठं होत गेलं की सोशल मीडियावर इतक्या जास्त निगेटिव्ह कमेंट्स आल्या की हा वाद वाढल्यानंतर हा एपिसोड युट्यूबवरून हटवण्यात आलाय. महाराष्ट्र सायबर पोलिसांनी या शोचे संपूर्ण एपिसोड्स हे युट्यूबवरून हटवण्याची आणि शोवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणामध्ये इंडियाज गॉट लेटेंटचे निर्माते बलराज घई, युट्यूबर आशिष चंचलानी, समय रैना, अपूर्वा मुखीजा आणि इतर 30 ते 40 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शोच्या पहिल्या ते सहाव्या एपिसोडमधील सर्व होस्ट आणि पाहुण्यांविरोधामध्ये गुन्हा हा दाखल झालाय. सोशल मीडियावर रणवीर अलाहाबादियाच्या सगळ्या गेस्टच्या तुलनेमध्ये त्याला जास्त हेट मिळालेलं दिसतंय. अश्लील जोक हा त्याने केलाच, पण रणवीरचा जो कंटेंट आहे तो या कंटेंटच्या एकदम विरुद्ध आहे. रणवीर हा स्पिरिच्युअल पॉडकास्ट करतो आणि त्यामुळे त्याच्याकडून हे असं विधान येणं हे पूर्णतः त्याच्या पॉडकास्टमध्ये तो जे बोलतो त्याच्या विरोधात आहे. यामुळे लोकांमध्ये संताप निर्माण झाला. तसंच राष्ट्रीय महिला आयोगाने या प्रकरणाची दखल घेत रणबीर, समय रैना आणि इतर जणांवर समन्स पाठवले. त्यांनी 17 फेब्रुवारी रोजी दिल्लीमध्ये सुनावणीसाठी हजर राहण्यास त्यांना सांगितले. आयोगाने अशा प्रकारच्या डार्क कॉमेडी आणि अश्लील जोक्सच्या कंटेंटवर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर नियम लागू करण्याची त्यांनी मागणी केली.
महाराष्ट्रामध्ये खार पोलिसांनी युट्यूबर आशिष चंचलानीचे हे जबाब नोंदवले, तर समय रैना हा देशाबाहेर असून त्याच्याशी संपर्क केला जातोय. रणवीरच्या व्यवस्थापक पोलिसांसोबत संपर्कात असून तो लवकरच जबाब हा नोंदवणार आहे. पोलिसांनी माहिती तंत्रज्ञानाच्या कायद्याच्या कलम 67 आणि भारतीय दंड संहितेच्या इतर संबंधित कलमांनुसार हा गुन्हा दाखल केलेला आहे. याशिवाय महाराष्ट्र पोलिसांनी बुक माय शोला देखील चौकशीसाठी बोलवणार आहे अशी चर्चाही केली जाते. माहिती आणि प्रसार मंत्रालयाला अशा अश्लील कंटेंटवर कठोर मार्गदर्शन तत्वे तयार करण्याची मागणी करण्यात आली आहे. महिला आयोगाने असं नमूद केलं आहे की अशा प्रकारच्या कंटेंटमुळे महिलांच्या प्रतिष्ठेला आणि सुरक्षिततेला धोका निर्माण होतो, त्यामुळेच कठोर कारवाई करणं हे गरजेचं आहे. प्रकरण इतकं गंभीर झालं की रणबीरने शेवटी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत त्याने केलेल्या अश्लील जोकबाबत माफी मागितली. त्याने कॉमेडी हा माझा जॉनरा नाहीये आणि मला यावर काहीच स्पष्टीकरण द्यायचं नाहीये, जे मी केलं आहे त्याबद्दल मी माफी मागतो म्हणून व्हिडिओ हा शेअर केला.